ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र सायलीने प्रतिमाला मनवायचं काम हातामध्ये घेतलेलं असतं. सायलीने प्रतिमाला मनवण्यासाठी आता रविराजांना मदत करण्याचं पक्क ठरवल्यामुळे आता ती प्रतिमाला मनवण्याचा प्रयत्न करते आणि ती सांगते, ज्या वेळेला तुम्ही या घरामध्ये राहायचात ना, म्हणजे या फॅमिलीच्या सोबत राहायचात ना, त्यावेळेला तुम्ही आहे ना, तुम्ही रविराज सर आणि छोटी तन्वी हे तिघंजणं मिळून पूजा करायचात, तर प्लीज यावेळेला तुम्ही पूजन कराल का, असं म्हणत सायली आता प्रतिमाला हे सगळं विचारत असते. प्रतिमा आता पूजा करण्यासाठी प्रिया आणि रविराज यांच्यासोबत तयार नसते, मुळात प्रियासोबत का कोणास ठाऊक, पण प्रतिमाला प्रियाचा पहिल्यापासून खूपच राग असतो. पण सायली आता तिला विनंती करते की एकदा प्रतिमा त्या एकदा तुम्ही जर का पूजा केली तर घरच्या सगळ्यांना खूप आनंद होईल. हो नाही करता करता प्रतिमा पूजेसाठी तयार होते. प्रतिमा सांगते, मी पूजा करेन, मी कुणाच्या सोबत पूजा करणार नाही. सायली म्हणते, ठीक आहे, तुम्ही पूजेसाठी खाली याल ना? प्रतिमा होकारार्थी मान हलवते, मी पूजेसाठी खाली येईन असं आश्वासन देते. तोपर्यंत इकडे आता प्रियाला हे समजलेलं असतं की प्रतिमाला बोलवण्याचं काम इकडे सायलीला दिलंय आणि हळूहळू जर का कंडिशन अशीच चालू राहिली तर ही सायली प्रतिमाला मनवण्यामध्ये यशस्वी होईल आणि प्रतिमा हिच्या तालावरती नाचायला लागेल. प्रतिमा हिचं सगळं ऐकेल आणि या सगळ्यामध्ये मग मात्र आपल्याला काहीच करता येणार नाही. त्यासाठी सायलीला या गणपतीला आपल्यासोबत यायला नको म्हणून सायलीला झोपेच्या गोळ्या देऊन संपवण्याचं काम आता प्रिया करणार असते. प्रिया आता सायलीला कायमचं संपवणार असते आणि तिच्या दुधामध्ये झोपेच्या गोळ्या टाकणार असते. नागराज म्हणतो, बघ या सगळ्यामध्ये रिस्क खूप आहे, उद्या जर काही झालं तर तुझ्यावरती नक्कीच आरोप येईल. प्रिया म्हणते, माझ्यावरती आरोप येण्याचं कामच होणार नाही, कारण मी सगळ्यांनाच दूध देणार आहे. नागराज म्हणतो, जे काय करशील ते जपून कर. मग मात्र प्रियाने आता आपला हा सगळा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी खूप मोठा आता प्लॅनिंग केलेलं असतं. महिपत म्हणतो, हे बघ, यावेळेला प्लॅन फ्लॉप केलास तर मात्र तुझं काही खरं नाही, कारण माझ्या पंटरनी ज्या वेळेला प्लॅन फ्लॉप केलेला आहे त्यावेळेला मी त्यांची काय अवस्था केली ही सुद्धा नागराजला विचार. यावरती प्रिया म्हणते, मी माझ्या बाजूने शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. असं म्हणत आता मात्र इकडे प्रियाने तिचा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी त्या रात्री म्हणजे आता सगळ्यांसाठी तिने ह-, हरतालिकेच्या आदल्या रात्री म्हणजे गणपतीच्या दोन दिवस आधी सगळ्यांसाठी दुधाचे ग्लास भरून दिलेले असतात. सगळ्यांसाठी मसाला दूध तिने तयार केलेलं असतं आणि या मसाला दुधाचं आता मात्र तिने जो ट्रे असतो तो मात्र आपल्या हातात घेतलेला नसतो आणि ट्रे मात्र तिने आता मुद्दामच इकडे विमलच्या हातामध्ये दिलेला असतो आणि एक एक करत प्रत्येक घास ते प्रत्येकाला देत असते.
त्याच वेळेला इकडे आता सायलीच्या हातामध्ये ती एक ग्लास देते आणि सायलीला सांगते, तुला सुद्धा या सगळ्यामध्ये पथ्याचं हे प्यायला पाहिजे ना, आणि त्यासाठी मी हा तुला दूध भरून आणलेला आहे, तू सुद्धा हे दुधाचा ग्लास घे. आता या सगळ्यामध्ये सायली तो ग्लास हातात घेते. प्रिया विचार करते की हे दूध प्यायल्यावरती आता मात्र या सायलीचा कार्य कार्यक्रम चांगलाच होणार आहे. सायली आता या सगळ्यामध्ये दूध पिते सुद्धा, पण आता मात्र सायलीला वाचवायला नियतीने ऑलरेडी एक प्लॅन केलेला असतो, ज्याची कल्पना प्रियाला अजिबात नसते. प्रियाला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये आता आपली चोरी ऑलरेडी पकडली गेलेली आहे आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता मात्र भांबावते. ज्या वेळेला सायली ते दूध पूर्णपणे पिते आणि आता प्रियाला वाटतं झालं, सायलीचा खेळ संपलेला आहे. मग मात्र प्रिया निश्चिंतपणे सायलीला आता मात्र मरणाची वाट पाहत असते. पण इकडे नियतीचा चमत्कार अजब गजब असतो. आता इकडे पूर्णाजी सांगत असते, सायली खरंच तू प्रतिमाला मनवून खूपच छान गोष्ट केलेली आहेस. म्हणजे तू प्रतिमाला मनवल्यामुळे काय झालंय माहिती आहे का? आता उद्याची पूजा तन्वी, रविराज आणि आता प्रतिमा या दोघांच्या हातून नक्कीच होईल. यावरती प्रिया म्हणते, हो सायली, आणि सगळी तयारी तूच करशील याची मला खात्री आहे. असं म्हणत आता मात्र इकडे प्रिया या सगळ्यामध्ये सायली तयार नसणार याची पुरेपूर काळजी घेत असते. प्रियाचा डाव आता इतका विचित्र पद्धतीने तिच्या अंगाशी येणार असतो ज्याची तिला अजिबात कल्पना सुद्धा नसते. आता मात्र प्रिया वाट पाहत असते ती म्हणजे सायलीच्या आता झोपण्याची. पण सायली झोपायचं काही नावच घेत नसते. प्रिया विचार करत असते, काय झालं, हिला तर मी दूध कधीच दिलेलं आहे, मग ही झोपली कशी नाही अजून? असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये वाट पाहत असते. सायलीने दूध तर प्यायलेलं असतं, पण सायली सगळ्यांसोबत गप्पा टप्पा मारत असते. आणि एकदा प्रिया पाहते, अरे वा बरं झालं हिला डुलकी लागली ते, असं म्हणत ती आता खूपच खुश होते. पण दुसऱ्या क्षणाला सायलीची डोळे सायली उघडते आणि सायलीला खूपच झोप येत असते. मग पूर्णाजी म्हणते, हे बघ सायली, तू जा बरं तुझ्या रूममध्ये जा आणि झोप, तुझं औषध पाणी चालू आहे आणि या सगळ्यामध्ये तू खूप वेळ जागरण करणं हे काही योग्य नाहीये. तू एक काम कर, तू छानपैकी झोपी जा आणि आता कसलाही विचार करू नको, असं म्हणत ती आता सायलीला झोपी जाण्यासाठी सांगते. सायली सांगते, पूर्णाजी मला तुमच्या सगळ्यांच्या सोबत हे सगळं एन्जॉय करायचं आहे. प्रिया म्हणते, अगं तुझी औषधं आहेत ना, त्यामुळे तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये झोपी जा बरं, असं म्हणत आता मात्र इकडे प्रियाला काही झालेली असते सायलीला झोपायला पाठवायची. कल्पना सुद्धा ओरडते, जा सायली तू झोप जा, हे बघ जास्त त्रास केलास तर तुला सुद्धा त्रास होईल, असं म्हणत कल्पना सायलीला झोपायला जायला सांगते. अखेर सायलीचा नाईलाज होतो आणि या सगळ्यामध्ये झोपण्याशिवाय सायलीकडे पर्याय नसतो. पूर्णाजी म्हणते, किती तो उत्साह म्हणजे या सगळ्यामध्ये तुझा उत्साह बघितला ना की खरंच मला लहानपणीची तन्वी आठवते. आत्ता तन्वीचा उत्साह कुठे गेलाय हे काही मला माहीत नाहीये, पण लहानपणी तन्वीला सुद्धा असा खूपच उत्साह होता, असं म्हणत पूर्णाची आता इकडे प्रियाला टोमणा मारते. सायली म्हणते ठीक आहे मी झोपते आणि सायली आता वरती जाऊन झोपायला निघते. सायली झोपायला निघते, इकडे प्रिया खूपच खुश होते आणि आता प्रिया टोकून टोकून सायली नक्की झोपले का हे पाहण्यासाठी रूममध्ये येते. आता मात्र प्रिया विचार करते की झालं, सायली तर झोपली, पण इकडे सायली दुसऱ्या दिवशी सगळ्यांच्या सोबत येऊन बसलेली बघून प्रियाला जबरदस्त धक्का बसतो. प्रिया विचार करते हे काय सगळं, म्हणजे ही कशी काय इकडे आली. याच वेळेला आता मात्र प्रियाच्या कारस्थानांचा खुलासा करणार असते ती म्हणजे प्रतिमा. तोपर्यंत आता इकडे प्रिया म्हणत असते सायली तू कशी काय खाली आलीस. यावरती अश्विन म्हणतो पायऱ्या उतरून खाली आली, हा काय प्रश्न आहे. यावरती अर्जुन म्हणतो का ग तन्वी, तुला सायली खाली आल्याचं इतकं आश्चर्य काय वाटते, नक्की काय झालं होतं? सायली खाली आली, नॉर्मलपणे सायली खाली आली, त्यात इतकं आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे, असं म्हणत अर्जुन आता प्रियाला जाब विचारतो. त्यावरती सगळेजण प्रियाकडे पाहतात, कारण प्रियाचं वागणं हे सगळ्यांनाच थोडं सस्पिशियस वाटत असतं, कारण या सगळ्यामध्ये प्रिया आता काहीतरी उद्योग करत असते हे मात्र नक्की. मग मात्र आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतिमा सगळ्यांना सांगायला लागते घडलेला प्रकार. आणि आता सायली आणि प्रतिमा प्रियाची भांडेफोड करतात. प्रतिमा सगळ्यांना हातवारे करत आता सांगायला लागते. त्यावरती पूर्णाजी म्हणते काय झालं, काय सांगतेस तू प्रतिमा. मग प्रतिमा सांगायला लागते की ज्या वेळेला प्रियाने सगळ्यांसाठी दूध बनवलं होतं त्यावेळेला झोपेच्या गोळ्या, म्हणजे ती आता बॉटलच काढून दाखवते, या गोळ्या प्रियाने सायलीच्या औषधामध्ये टाकण्यासाठी हा प्लॅन. पूर्णाजी म्हणते काय. यावरती प्रतिमा सगळ्या हाणाखुणा करून दाखवते, प्रियाकडे बोट दाखवते, ती बॉटल दाखवते आणि सायलीचं दूध असा ग्लास घेऊन दाखवते आणि एका ग्लासामध्ये ते टाकून ती ते सायलीला देण्याचा प्रयत्न करत होती. पण ज्या वेळेला ती सगळ्यांचे ग्लास अरेंज करत होती तेव्हा तो ग्लास मी ओतून टाकला आणि रिकामा ग्लास ठेवला. त्यामुळे या सगळ्यामध्ये प्रियाने चुकतून तो ग्लास ओतला आणि हा ग्लास दिला. प्रिया गडबडते, म्हणजे ही इतकी दिसते तितकी काही साधी सोपी सरळ नाहीये, माझी सगळी भांडेफोडच हिने करून टाकली. यावरती आता काय एक्सक्यूज करायचा. प्रिया म्हणते नाही नाही आई तुझा गैरसमज झालाय, अगं तिला थोडं स्ट्रॉंगपणा यावा म्हणून काजू बदामची पावडर जास्त टाकली होती. त्यावरती आता मात्र प्रतिमा चांगलीच सुनावते आणि प्रतिमा तो गोळ्यांचा डब्बा सगळ्यांच्या समोर आणते.
आणि हा डब्बा हिच्या रूममध्ये मला सापडला. हाच डब्बा घेऊन ती किचनमध्ये आली होती. किचनमध्ये ह्याच डब्यामध्ये तिने गोळ्या टाकल्या होत्या आणि ह्याच ग्लासात गोळ्या टाकून त्या सायलीपर्यंत बरोबर तो ग्लास देत होती. मी त्या ग्लासमधलं हे ओतून टाकलं असं कल्प आता प्रतिमा ॲक्शनने सगळ्यांना करून दाखवते. इकडे आता सायली, रविराज, पूर्णाजी, अस्मिता सगळ्यांना धक्का बसतो, कारण अस्मिताला तिने सांगितलेलं असतं की एखाद दुसरी झोपेची गोळी टाकून हिला झोपवून ठेवणार, पण खूप साऱ्या गोळ्या टाकून तिला मारणार हे अस्मिताला माहीत नसतं. आता अस्मिता पण गडबडते आणि तन्वी तू एकच गोळी टाकणार होतीस ना असं बोलते आणि झालं. अस्मिताच्या मूर्खपणामुळे प्रियाच्या कारस्थानाचा पर्दाफाश झालेला असतो आणि आता प्रिया या सगळ्यामध्ये अचूक अडकलेली असते. सायलीला झोपेच्या गोळ्या देणाऱ्या प्रियाला प्रतिमाने रंगेहात पकडलेलं असतं आणि सगळ्यांच्या समोर आता मात्र प्रियाचा पर्दाफाश करत आपल्या लेकीला, आपल्या रक्ताच्या लेकीला, रक्ताच्या नात्याला प्रतिमाने वाचवलेलं असतं.